थांब थांब, हळूहळू चल.
हळूहळू होते. कुत्रं झाला तुला?
कुत्र्या परी, हळू चल.
कुत्रं कुत्रं पाहून घेते कसं डाय धरून गेल तुला. या बाय बाय, इकडे इकडे, इकडून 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 चाल, इकडून चाल, इकडून इकडून चढ बाहेर.
थांब.
हां चढ इकडनं, हळूहळू चढ. हां चढा, चढ हळूहळू. हां चल.
समोर काढा ना.
या असं इकडे या, इकडे परू चल. तिकडं नाही, तिकडं ए तिकडं तिकडं आंबा आहे, आंबा इकडून जा, इकडून जा.
इकडं इकडं.
तिकडं काय भूत या, लय मोठं भूत आहे इकडे. चल इकडे चल, चल पुढे. चॉकलेट फेकून दे ना, खाल्लं का?
नाही.
मग फेकून दे ना आता.
नाही.
फेक गे ते आता.
नाही.
का बरं नाही?
डायगर डायगर.
कुठे आहे ड्रॅगन?
बघ किती डायगर.
कुठे आहे?
सर सर सर.
हां शेर आहे, पकडून दाखव शेरला मग. पकड. अरे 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 हळू हळू हळू. एवढे काय घाबरते? का बरं घाबरते एवढं? ते काय धरणार आहे का तुला? धरणार आहे? घाबरते का तू एवढे त्याला? घाबरते तू? मम्मीचा हात धर मग, घाबरते तू.
No.
हम्म?
No.
काय नो? हे कुठं आलोय आपण परी? कुठं आलोय आपण? शिव महाराज, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज की जय. इकडे बघ पप्पाकडे.
पप्पाकडे कोण म्हण.
शिवाजी महाराज की जय.
तिथं नाही.
त्याच्यावर नको चढू, हा पडशील तिथून, पडशील तिथून. उतर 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 उतर. कोमल घे तिला, उतर उतर, पकड तिला. कुठे बी चढते का, लागल ना.
पप्पाकडे बघ.
आता शिवाजी महाराज की जय म्हण परी.
म्हण.
शिवाजी महाराज की जय,
म्हण शिवाजी महाराज की म्हण.
की जय.
नाही, पहिले म्हण, पहिले म्हण.
पहिले बोल तू.
छत्रपती
शिवाजी महाराज जय.
शिवाजी.
Very good. खाली उतर ना आता. चढली कस काय तू? चढली बरोबर, उतर खाली आता. तुझ्या हाताने उतर ना, मम्मीकडनं उतरते. हम्म?
पाणी पितोय.
पाणी वरती नाही, पाणी ठेव खाली, ठेव खाली,
नको, मी बोल.
पाणी ठेव खाली पाहिजे. इथं आपण कुठे आलेलो आहे?
बस.
कुठं आलोय परी?
दे.
शिवाजी महाराज की जय.
दे.
हम्म.
म्हण शिवस्मारक.
दे दे.
मन शिव स्मारक.
शिवस्मारक म्हण. इथं बस, इथं बस बस.
दे.
बस इथं चल, चढ तू.
हं? तुझं नाव वगैरे सांगा आता आम्हाला.
मम्मी मम्मी.
तिकडे नाही जायचं, इथं बस फक्त.
हा.
हं, आणि आता ना तुला जे विचारलं ना ते सांगायचं हा.
हा.
हं.